Nashik च्या सिंहस्थ कुंभमेळ्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक. साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये शाही स्नानाच्या तारखा जाहीर होणार. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठीच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षांची सुद्धा आज नियुक्ती. 2026 मध्ये होणारा Nashik चा सिंहस्थ कुंभमेळा 13 ऐवजी 22 महिने चालणार. मुख्य 3 स्नान 25 ऐवजी यंदा 42 पर्व, तर 75 वर्षांनी येणाऱ्या त्रिखंड योगामुळे कुंभमेळ्याबाबत अनेक बदल. हिंदी हीच मुंबईची बोलीभाषा, शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्यानं वादाचा नवा प्रताप. तर मराठी भाषेला संपवण्याचा भाजपचा अजेंडा आता शिंदे सेना राबवते आहे, विरोधकांचा हल्लाबोल. पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये मद्यधुंद कार चालकानं MPSCच्या 12 विद्यार्थ्यांना उडवलं. थरकाप उडवणारं अपघाताचं CCTV footage समोर, कार चालकाला अटक. पुण्याच्या सदाशिव पेठेतील अपघातात जखमी विद्यार्थ्याच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. तर जखमी विद्यार्थ्यांच्या आजच्या परीक्षेबाबतही योग्य निर्णय घेण्याचं फडणवीस यांचं आश्वासन. समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा 5 जूनला होणार खुला. मुख्यमंत्री फडणवीस इगतपुरीतून करणार लोकार्पण. 76 किलोमीटरचा इगतपुरी ते आमणे अंतिम टप्पा. व्यावसायिक LPG gas cylinder 24 रुपयांनी स्वस्त. आजपासून नवीन दर लागू. 19 किलोच्या LPGची किंमत 1723 रुपये. घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये मात्र कोणताही बदल नाही. Jalna त भटक्या कुत्र्यांच्या 7 वर्षीय मुलावर हल्ला. रहिमानगंज भागातील घटना CCTVमध्ये कैद. कुत्र्याच्या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी, उपचार त्याच्यावर सध्या सुरू. अमरावतीमधील कौंडण्यपूरच्या रुक्मिणी मातेची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ. विदर्भातील पालखीची 431 वर्षांची परंपरा. टाळ मृदुंग आणि विठुरायाच्या गजरानं कौंडण्यपूर नगरी दुमदुमली. मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्ससाठी आज करो या मरोची स्थिती. विजेता संघ मारणार फायनलमध्ये धडक. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणार क्वालिफायर 2 हा सामना.